मराठा आंदोलनावरून वादाच्या भोवऱ्यात असलेले कीर्तनकार अजय महाराज बारस्कर यांची कार पंढरपूरमध्ये जळाली की जाळली? कीर्तनकार बारस्कर यांची पंढरपूर पोलिसात धाव. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे manoj jarange patil यांच्यावर गंभीर आरोप करणारे अहमदनगर येथील कीर्तनकार अजय महाराज बारस्कर यांची कार पंढरपूर येथे जळाल्याची घटना समोर आली आहे. मात्र बारस्कर यांनी ही कार कोणीतरी पेटवली असल्याचा आरोप केलाय. आषाढी एकादशी निमित्त 16 जुलै रोजी पंढरपूरला गेले असता ही घटना घडली. बारस्कर यांनी 65 एकरच्या पार्किंगमध्ये कार लावून ते चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी गेले होते. मात्र तेथून गर्दीमुळे ते पार्किंगपर्यंत पोहोचू शकले नाही. तर दुसऱ्या दिवशी ते पोहोचले असता कार जळालेल्या अवस्थेत आढळून आली. या प्रकरणी अजय महाराज बारस्कर यांनी पंढरपूर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. बारस्कर यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनावरून manoj jarange patil यांच्यावर टीका केली होती. तेव्हापासून आपल्याला जीवे मारण्याच्या धमक्या मिळत असल्याचा आरोपही अजय महाराज बारस्कर यांनी केलाय. आता ही कार पेटवली असल्याचा संशय बारस्कर यांनी व्यक्त केलाय. अजय महाराज बारस्कर आषाढी वारीसाठी पंढरपूरला गेले होते. दरम्यान बारस्कर यांनी पंढरपूर पोलिसात धाव घेतल्याने आता ही गाडी कुणी जाळली याचा शोध पोलीस घेत आहेत.
जाती पाती जोडल्या अवघी एकाचीच वीण, तेथे कैसे भिन्न भिन्न तुकोबाराय सांगतात. सगळे एकच आहेत आणि सगळे एक असताना आणि वारकऱ्यांचं जे मागणं आहे नलगे मुक्ती आणि संपदा, मुक्ती आणि संपदा लागत नाही. मग या इह लोकातील ज्या गोष्टी येतं आणि हे कागदाच्या तुकड्यासाठी जे भांडण चाललंय, कागदाचा तुकडाच ना, हा, त्याच्यासाठी जो माणसा माणसामध्ये भेद चाललेला आहे, भेद मान्य नाही वारकरी संप्रदायाला. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगळ. आणि विशेष करून आम्ही मराठा समाजाची माणसं आहेत, आम्हाला एवढं शिकवलंय आमच्या आईनं मातृसत्ताक पद्धतीने की गरीबाच्या ताटातली भाकर घ्यायची नाही. हे आम्हाला पिढ्याना पिढ्या शिकवणे, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांपासून हे आम्हाला शिकवणे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काम केलं, जी लढाई केली, जो संघर्ष केला, तो गावातल्या बहुजन समाजाशी, ओबीसी लोकांशी नाही केला. 18 पगड जाता ओबीसी शब्द नव्हता, 18 पगड जातीशी केला नाही. त्यांचा जो संघर्ष होता तो सुरत मधले जे काही ज्या शेतकऱ्यांचं लुटून त्या काळाचा वीरजी होरा नावाचा, म्हणजे आताची त्याची जर माणसं पाहिले तर तुम्हाला अदानी अंबानी असले नावं सापडतील, टाटा बिर्ला हे नावं सापडतील. या लोकांनी करोडो लाखो करोडो रुपयाची शेतकऱ्याची संपत्ती लुटून नेली. खरी लढाई करायला पाहिजे. आज जर शिवाजी महाराज असते ना तर त्यांनी या गोरगरीब, अरे ज्या न्हावी समाजाच्या शिवाजी काशीद नावाच्या एका मावळ्यानं त्या पालखीमध्ये बसून त्या विशाळ त्या सिद्धीजवळच्या छावणीत गेले आणि त्याच न्हावी समाजाच्या लेकरांचं आरक्षण काढून घ्यायला आम्हाला मराठ्यांना मला तरी लाज वाटते बा.
मला व्यक्तिगत कोणाला वाटू नाही तर नाही वाटू, कोणाला भूषण वाटू, कोणाला ते मर्दपणा वाटू, हा मर्दपणा नाहीये. मर्दपणा शिवाजी महाराजांनी सुरत लुटली ना, तो मर्दपणा आहे. आपल्यापेक्षा मोठे आहे ना, ज्यांनी लाखो करोडो रुपये मराठा समाजाची शेती दिसती ना, एवढे लुटलेत ना, ती लूट परत आणली पाहिजे. आम्हाला लुटलं गेलेलं आहे आणि ह्या लुटीबद्दल हा आमचा आंदोलक, मी त्याचं नाव घेत नाही पंढरीच्या वाटेवर. अरे मला रोज फोन येतात शास्त्री, रोज फोन. तुमच्या एकच काल फोन आला, तू ये पंढरपुरात, तुला पाहून घेतो, तुला मारतो, रेकॉर्डिंग घेता, तुला हे करतो, तुला ते करतो.
हो हो. हा. हा.
सगळे लोक घाबरतात बिचारे. आता आपले सगळे शेतकरी माणसं हे, आणि मी काय आपलं काय भ्यायचं कारण आहे? आम्ही काय नुसतं म्हणतो का मागे पुढे उभा राह सांभाळीत?
काय भ्यायचं? नाही.
आपण म्हणणार आहे का? अरे आमचा विश्वास आहे, संताची पायी हा माझा विश्वास. तो नुसताच बोलायला आहे, मेलो तर समाजाचा, जगलो तर तुझा. हे धंदे आम्हाला जमत नाही. आम्ही खरं बोलणार आहे आणि खऱ्यासाठी मरण जरी आलं ना आम्हाला शास्त्री तरी चालन, परंतु आम्हाला गरीबाच्या ताटातली भाकर घ्यायचीच नाही, नाहीच घ्यायची. लहान व्यक्तिशः आणि माझ्यासारखं हजारो मराठा समाजाचं मत आहे. कोणा एका माणसाचं मत असं का गरीबाच्या ताटातली भाकर हिसकून घ्यायची, भाकर हिसकून घ्यायची, त्याचं मत त्याला लखलाभ, तू हिसकव.
हम्म.
पण आमचं मत नाही, आम्हाला नाही पाहिजे, आमची संस्कृती नाही ती.
हो.
आणि म्हणून मला हे सांगायचं काय कारण की या पंढरीच्या वाटेवर ही आनंदाची वारी, आम्हाला दुःख नाही, भय नाही, काय नाही, मी चाललो,
काही नाही.
काय नाही.
हा हा.
ज्याचा सखा हरी त्यावरी विश्वकृपा करी. अरे आमचा तो आहे. लोकांनी देव बदलले, आपले बाप बदलले शास्त्री. तुम्ही ऐकलं ना काल, अरे ते आमचा देव आहे म्हणले, पाटील आमचा देव आहे. अरे म्हणलं आमचा देव पंढरपुरात आहे, तो हा विठ्ठल बरवा, तो आमचा देव आहे.
हा.
मला हे व्हिडिओ करायचं कारण असं आहे की आम्ही सगळे एक आहोत, अवघी एकाचीच वीणा, तेथे कैसे भिन्न भिन्न.
विना.
त्या सगळ्या याच्यातून मला जे काही शिकायला मिळालं आणि ते मी समाजासमोर मांडलं. आम्हाला जे कळालं, अनुभवाला आलं ते आम्ही मांडलं, पण समाजाला काही पटलं नाही शास्त्री. आणि न पटल्यामुळं मृत्यूच्या धमक्या, तुम्हाला जाळून टाकू, तुम्हाला मारून टाकू, पंढरपुरात येच, तुझा भेद बघू. पण आता आम्ही हटणार नाही, कारण आपण काय म्हणतो, देह जाऊ आत्मा राहू, काय भरोसा आहे या देहाचा, काय भरोसा आहे, क्षणभंगुर.
अथवा राहो. आणि ते कोण आपल्याला मारणार?
ते तर आता मी काय म्हणतो, त्या जरांगेच्या गोळीने जर माझं मरण लिहिलं असेल तर मग होईल, मग मरू मारू नये त्याला.
त्याच्या काय हातात आहे? आयुष्य होईल, होऊ द्या, होऊ द्या, एकदाच होईल मोक्ष मोक्ष.
त्याला म्हणा काय पेटवायचं तर पेटव, मारायचं तर मार, म्हणा काहीतरी त्याच्याबद्दल.
हा. तू कोणता अमृत पिऊन आला म्हणा.
आमचा एकच नेता आहे, छत्रपती शिवाजी महाराज हा हे एकच आमचे नेते आहेत.
वेडपट लोक आहेत. बस.
बस, दुसरे नाही. शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य केलेलं आहे, एवढं आम्हाला माहिती आहे, कोणाला न दुखावता. आणि आपण, मी कधीच मराठा आरक्षणाचे, मी अरे त्याच्यापेक्षा जास्त मराठ्यांसाठी मी काम केलंय, पण मी जाहिरात नाही केली, मी प्रसिद्धी नाही केली, मी हार नाही वाहून घेतले.
हा.
त्याला सांगा, तुकोबारायांनी सांगितलं बुक्का लावू नये, भाळान माळ घालू नये, गळा हार घालायचे मग हे करायचे, हे धंदा नाही सांगितला वारकरी धर्मामध्ये. या सगळ्या गोष्टी जे त्याचं आहे, आपलं आपली वागणं वेगळं आहे आणि आपलं आहे. म्हणून आता काही झालं तर आम्ही बाजूला आलो इथं पंढरपूरच्या वाटेवर, लय गर्दी तिथं, मग आम्हाला व्हिडिओ बनवायचा तर म्हणलं चला, कदाचित आमचा हा शेवटचा व्हिडिओ होईल. काय सांगावं शास्त्री आता, आहे का नाही?
काय सांगायचं?
आणि मग आम्ही काय म्हणा, भीत नाही आता आपुल्या मरणा, आम्ही मरणाला भीत नाही, आपुले मरण पाहिले म्या डोळा.
मरण.
कदाचित आमचा हा शेवटचा व्हिडिओ असेल तर तुम्ही सगळ्यांनी ऐका आणि एक लक्षात ठेवा, कधीही मराठा समाजाच्या विरोधात मी कधी नव्हतो.
मरणाला भेणार.
2016 साली 17 साली माझी केस आहे अजय साहेबराव बारसकर विरुद्ध maharashtra सरकार 4255 विरुद्ध 2017 /2017. आणि मराठा समाजाच्या ज्या लोकांना आरक्षणाची गरज आहे, राजकीय नको बरं का, शिक्षण आणि नोकरी याच्यासाठी आरक्षण द्या, याच्यासाठी आम्ही गायकवाड कमिशन स्थापन केला. हे सगळं केले, रेकॉर्डवर उपलब्ध आहे, त्याचा साधा अर्ज नाही. समाजाला या माध्यमातून माझं सांगणं आहे, ठीक आहे, त्यांना काय करायचं ते करू द्या, आम्ही पंढरपूरला जाणार, तो आमचा अधिकार आहे, आम्हाला ते तुकोबारायांनी दिलं, आम्ही जाणार आणि दर्शन घेणार.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.